सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नाशिकरोड पोलीस ठाण्यात nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या उपस्थितीत शांतता समिती बैठकीचं आयोजन करण्यात आलं. आज दिनांक 21 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 5:30 वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी तसेच शेखर देशमुख, नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, वाहतूक पोलीस निरीक्षक सुभाष पवार, मनपा अधिकारी शरद जाधव तसेच सार्वजनिक गणेशोत्सव अध्यक्ष समीर शेटे, सागर भोजने, सुनील गायधणी, चंदू महानुभाव, श्याम गोहाड, शिवा तेलंग, निखिल सातपुते, सुरेखा निमसे, छाया गांगुर्डे, चंद्रकला गांगुर्डे आदी उपस्थित होते. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मंडळाला सूचना करत गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत बैठक पार पडली. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
कारण जुन्या nashikमध्ये जास्त प्रेशर असतं, तर तुम्ही आता थोडंसं इकडचं जे हे आहे ते तिकडे जाऊन सांगा आता थोडंसं. समीरजी नेहमीच आपल्याला मदत करत असतात, खूपच त्यांचा पाठिंबा आहे आणि फक्त गणपती टू गणपतीच त्यांचं ऍक्टिव्हिटी नसतात, पूर्ण वर्षभर आपल्याबरोबर ऍक्टिव्ह असतात. त्यांचं मला इकडे आपल्या सगळ्यांच्या समोर अभिनंदन करावं लागेल आणि आभार मानावे लागतील.
मॅडम, थोडं मागे या.
समीरजी, thank you very much. सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे बरेचसे आपण डिस्कस केलेले आहेत, आम्ही नोंद करून घेतलेले आहेत. माझं डीसीपींशी आत्ता बोलणं झालं आणि त्याच्यामध्ये फॉलोअप करून ते सर्व आपण पूर्तता करून घेऊ. आपल्याकडच्या दोन तीनच गोष्टी मी आपल्याला फक्त एकदा परत एकदा आठवण करून देतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री उशिरापर्यंत आपला उत्सव चालतो, मोठ्या प्रमाणावर महिला, मुली, फॅमिलीज हे गणेश मंडळांना भेट देत असतात. तरी आपल्या सगळ्यांना कुठेही महिला रिलेटेड काही इश्यूज होणार नाही, कुठे छेडछाड होणार नाही किंवा कुठे कुठल्याही प्रकारची तक्रार होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. आपले जे व्हॉलेंटियर्स आहेत किंवा आपली सर्व जी मंडळं आहेत त्या मंडळांमध्ये आपल्या शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत आपण हे पोहोचवायचं आहे. नंबर 2, आपल्याला यावेळचा जो गणेश उत्सव आहे nashikमधला, ते आम्ही असं आपल्याला आवाहन केलेलं आहे की ड्रग्सच्या विरुद्ध जे आपलं युद्ध चाललेलं आहे, अँटी ड्रग्स मोहीम, तर ती एक थीम आपण करावी. प्रत्येक मंडळांनी एक बॅनर त्याच्यामध्ये से नो टू ड्रग्सचा जो बॅनर आहे तो लावायचा आहे. प्रत्येक मंडळांनी मिरवणुकीमध्ये पण एक बॅनर आपल्या कुठेतरी आपल्या टेम्पोला किंवा आपल्या जो काही मंडळ गणपती बाप्पा ज्याच्यावरून आणणार आहे, ट्रॅक्टर असेल किंवा काय, त्याला आपण लावायचं आहे. आपल्याला जे ते बॅनर्स आहेत त्याचे जे फॉर्मॅट्स आहेत ते आम्ही आपल्याला देऊ. कोणाला बॅनरसाठी जर आपल्याला पैसे कमी पडत असतील तर बॅनर पण आम्ही आपल्याला देऊ. फक्त आपल्याला यावेळेचा जो थीम आहे आणि यावेळेचा आपल्या सगळ्यांच्या मार्फतीने ही मोठी जनजागृती झाली पाहिजे. ड्रग्सच्या विरुद्ध आपला जो लढा आहे तो आपण स्ट्रॉंग करायचा आहे. आणि तिसरी आणि माझी शेवटची आपल्याला विनंती आहे की आपल्याला माहिती असेल, ऑपरेशन सिंदूर हे काही काळापूर्वी झालं आणि त्यावेळेला एक युद्धजन्य परिस्थिती आपल्याकडे निर्माण झालेली होती. त्याच्यानंतर आपल्याला बरेच इनपुट्स आलेले होते की काही घातपाताची इन्सिडेंट आपल्याकडे होऊ शकतील आणि आपण सर्वजण त्याच्यासाठी अलर्ट होतो. तरी या गणपतीमध्ये हा अँटी सॅबोटेज किंवा घातपात विरोधी आपला जो अलर्टनेस आहे हा आपले मंडळाचे सर्व कार्यकर्ते, सर्व भक्त यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे. आपल्याला आम्ही तसे मेसेजेस nashik पोलीसतर्फे बनवून देऊ, पण प्रत्येक व्यक्ती जो आहे गणेश उत्सवात बाहेर पडणारा हा संशयित व्यक्ती किंवा संशयित वस्तू, कुठे बेवारस वस्तू ठेवलेली आहे का, जी बॉम्ब असू शकते का, तर ह्याबाबत अलर्ट असला पाहिजे. आणि कुठेही काही जर आपल्याला संशयास्पद जाणवलं तर तात्काळ त्यांनी 112ला किंवा जवळच्या पोलिसांना खबर दिली पाहिजे. तर ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी मला वाटते मी आपल्याला परत एकदा रिमाइंड करतो. आणि खूप आपण आनंदात आणि उत्साहात हा उत्सव साजरा करा. आम्ही सर्वजण आपल्याबरोबर आहे. गणेश उत्सव आला की आमच्या पण एक सर्व पोलिसांच्या अंगात एक उत्साह संचारतो आणि अतिशय सुंदर वेळ तो सगळ्या धावपळीचा काळ असतो, पण खूप छान वेळ आपल्या सगळ्यांबरोबर आणि या उत्सवामध्ये आम्हाला जातो. तरी आपल्या सगळ्यांना गणेशोत्सवाच्या आणि आपल्या कुटुंबियांना, आपल्या मित्रमंडळींना आणि आपल्याला येणाऱ्या पूर्ण वर्षाच्या सुख समृद्धी भरभराटीचे आपल्याला हे वर्ष जावो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. सगळी येणारी जी विघ्न आहेत ती गणपती बाप्पाच्या कृपेने हरो. आपल्या सगळ्यांना येणारे नवरात्री असेल, कुंभमेळा असेल, या सगळ्यामध्ये आपल्याला एकत्र काम करायचं आहे. तरी त्या दृष्टीने हा गणेशोत्सव महत्त्वाचा आहे. या गणेशोत्सवावर आपण जे काही काम करणार आहे त्याच्यावर पुढचं बऱ्याचशा गोष्टी आपण प्लॅनिंग करूया. आपल्या सगळ्यांना परत एकदा माझ्या खूप शुभेच्छा. Thank you. Jai Hind.
येस. नमस्कार. आज nashik रोड पोलीस स्टेशन येथे माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या अध्यक्षतेखाली nashik रोड तसेच अंबड उपविभाग या दोन्ही उपविभागातील सर्व गणपती मंडळांची त्या ठिकाणी बैठक ठेवण्यात आली होती. त्याच्यामध्ये सर्व शासकीय विभागांचे देखील त्या ठिकाणी अधिकारी व प्रतिनिधी हजर होते. त्याला सर्वच उपविभागातील विशेषतः nashik रोड, उपनगर आणि देवळाली या तीनही हद्दीतील आणि अंबडच्या हद्दीतील काही अशा पद्धतीने त्या ठिकाणी गणपती मंडळांचे अध्यक्ष व त्यांचे प्रतिनिधी होते. त्याच्यामध्ये त्यांच्या सूचना विचारात घेऊन त्या अनुषंगानं आगामी गणेशोत्सव आपल्याला कशा पद्धतीने शांत, सुरळीत आणि सुरक्षित वातावरणात पार पाडता येईल त्याविषयी सर्वांनी मौलिक सूचना केल्या. त्याच्या अनुषंगानं माननीय आयुक्त महोदयांनी देखील त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना संबोधित केलं. यामध्ये यावर्षीच्या गणेशोत्सवामध्ये आपण से नो टू ड्रग्ज he theme घेऊन पुढे जात आहोत आणि त्यामध्ये नशामुक्त आपलं nashik शहर करण्याच्या अनुषंगानं जनजागृती करणं हा याचा प्रामुख्यानं उद्देश आहे आणि त्याच्यामध्ये गणपती मंडळांना देखील त्यामध्ये सहभागी करून घेण्याची आमचा मानस आहे. त्या अनुषंगानं सर्व गणेश मंडळाने देखील त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणानं आम्ही सदर याच्यामध्ये प्रतिसाद देऊ असं सांगितलेलं आहे. आम्ही समस्त नाशिककरांना या निमित्तानं nashik पोलिसांतर्फे आम्ही गणेशोत्सवाच्या अनुषंगानं आमची पूर्वतयारी संपूर्ण झालेली आहे आणि शांत, सुरक्षित आणि नशामुक्तीचा संदेश देणारा गणेशोत्सव यावेळेस आपण सगळ्यांच्या सहकार्याने साजरा करूयात हे आवाहन करतो. धन्यवाद.